News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नालेगाव परिसरात मोकाट कुत्र्यांचा हैदोस, विकी वाघ यांची मनपाकडे तक्रार. नालेगावात मोकाट कुत्र्यांचा त्रास. नालेगाव, चितळे रोड, गाडगीळ पटांगण, दिल्ली गेट आणि गांधी मैदान परिसरात मोकाट कुत्र्यांची संख्या झपाट्याने वाढत असून लहान मुलांवर हल्ले, रस्त्यावर अडथळा, रात्री जोरजोरात भुंकणे यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या पार्श्वभूमीवर विकी वाघ यांनी मनपाकडे लेखी तक्रार करत कुत्री पकडण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. प्रशासन या मागणीकडे काय पावले उचलते याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
मध्ये काल जी नालेगाव येथे जी घटना घडली, मोकाट कुत्र्यांनी आमचे मित्र विकी शेठ वाघ यांच्या मुलाचा चावा घेतला. तर अशा घटना रोज घडत आहेत. आता जेव्हा हे आपल्यावर आली तेव्हा आम्ही इथं सर्व आलो, पण जे सर्वसामान्य लोक असतील, जे गोरगरीब आहेत, ते कुठं तक्रार करणार? तर हे पालिकेत जे चाललं आहे हा कारभार, नेमके किती कुत्र्याचे हे काय ते अंड काढतात, कुठं काय त्याच्यात काय भ्रष्टाचार आहे, आणि रोज काहीतरी ते सांगतात की आम्ही एवढे एवढे काढतो. आता मागे एक वेळ त्याच्यामध्ये ऑडिओ क्लिप व्हायरल झाली की आम्ही नाशिकहून आणतो, पुण्याहून ते काय ते असते ते अंड काय बीज म्हणतात ते आणून इकडं ट्रान्सफर करतोय. पावामध्ये सुद्धा यांच्या भ्रष्टाचार चालू आहे. तर आता कशात खावं या अधिकाऱ्यांनी, यांना पण जरा लाजा वाटल्या पाहिजे. कशात पैसे खावं, काहीतरी खायला बी काहीतरी प्रमाण असतं. आज जर नगर शहरामध्ये कुत्र्याची दहशत आहे, त्यामध्ये आता बऱ्याच प्रकारचे कुत्रे झालेले आहेत तयार, त्यामध्ये सगळे कुत्रे दहशत करतात हे. तर लवकरात लवकर एक 8 दिवस त्यांना मुदत दिलेली आहे या अधिकाऱ्यांना. जर त्यांनी हा प्रश्न मार्गी लावला नाही हे मोकाट कुत्र्याचा, तर आम्ही जे काय आयुक्त असतील, हे उपायुक्त यांच्या दालनामध्ये ते असे कुत्रे आणू हे यांना चावले पाहिजे, म्हणजे त्याशिवाय यांना जाणीव नाही होणार गोरगरीब लोकांची. ते कुत्रे यांच्या अंगावर सोडू, 8 दिवसात नाही झालं त्याचं काय होईल ते आम्ही बघू, ते काय आमची सगळी तयारी. पण 8 दिवसात प्रश्न मार्गी नाही लागला तर आम्ही कुत्रे आणून यांच्या अंगावर सोडणार.
शहरामध्ये तर भरपूर प्रमाणात कुत्र्यांचे प्रमाण वाढलंच आहे. तसं आम्ही खास करून नालेगाव भागामध्ये गेल्या 2-3 दिवसापासून भरपूर घटना झाल्या मोकाट कुत्र्यांच्या बाबतीत. त्यांनी रात्री वॉकिंगला चाललेले म्हणजे सगळे परिवार असतील किंवा छोटे मुलं असू यांच्यावर हल्ले केले. तर मी त्यात काल एक हल्ला म्हणजे माझ्या स्वतः मुलालाच झाला. तर त्याला मी काल दवाखान्यात घेऊन गेलो जेव्हा सिव्हिलला, तेव्हा मला सिव्हिलमधून डिटेल माहिती भेटली का 200 रोज रेबीजचे एक पेशंट येतात ते, म्हणजे 200 जणांना रोज कुत्र्यांची बाधा होती. त्यांचा आकडा मी आज त्यांना लेखी स्वरूपात आकडा मागितला आहे, तो पूर्ण जिल्ह्याचा आहे का शहराचा आहे ते मला देतील, पण त्यांनी सांगितलं 150 ते 200 रोजचा आकडा आहे. मग कुत्रे जर मोकाट इतक्या प्रमाणात जर हे होत असतील तर याची दखल त्यांनी घेतली पाहिजे. आणि त्यांनी जर दखल नाही दिली, आज आम्ही जे नियमाप्रमाणे आहे आम्ही आमच्या भाषेमध्ये त्यांना येऊन एक रीतसर अर्ज दिलेला आहे आणि उपायुक्तांना विनंती केली आहे तुम्ही आयुक्तांशी पण बोला आणि याचं जबाबदार जे असतील आरोग्य अधिकारी राजूरकर साहेब त्यांच्याशी पण मी बोलतो आणि तक्रार तुम्ही द्या.
आता इथं बाकीचे आम्ही सगळेजण त्यासाठीच आलो होतो.
वर्षाच्या मुलाला कुत्र्याचा चावा घेतल्यानंतर त्या बालकाची काय परिस्थिती झाली असेल याची कल्पना न केलेली बरी, कारण अशा वेळेला एकापेक्षा अनेक कुत्रे अंगावर धावून येतात. त्या गडबडीमध्ये लहान मुलं इकडे तिकडे पळण्याचा प्रयत्न करतात आणि कधीकधी पडतातसुद्धा, तर त्यातून मोठी दुर्घटनासुद्धा होऊ शकते. हे फक्त नालेगाव भागामध्येच नाही आहे, तर नगर शहरामध्ये, अहिल्यानगर शहरामध्ये अनेक भागामध्ये खरं तर या मोकाट कुत्र्यांचा मोठा हौदोस माजलेला आहे. लहान मुलं असतील, महिला असतील, शाळकरी मुलं असतील, वयोवृद्ध नागरिक असतील, यांच्यासुद्धा या कुत्र्याने हल्ला केलेला आहे. खरं तर अहिल्यानगर शहर एक कल्पना आहे की काही दिवसापूर्वी कोठी भागामध्ये खरं तर एका प्राण्यावरसुद्धा या कुत्र्याने हल्ला केला होता आणि त्या प्राण्यावर हल्ला केल्यानंतर खरं तो प्राणी तर त्या हल्ल्यामध्ये मेला होता. जर प्राण्यावर जर हल्ले करू शकत असेल तर माणसावर हल्ला करणं हे प्राण्यांना फार सोपं असतं. म्हणून आज या ठिकाणी आम्ही उपायुक्त मुंडे साहेब यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारी या येऊन विकीच्या सर्व मित्रांनी या ठिकाणी येऊन आम्ही खरं तर मुंडे साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये खरं तर या कुत्र्याचा बंदोबस्त करावा अशा प्रकारची अपेक्षा केलेली आहे. आणि जर लवकरात लवकर जर त्या मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त झाला नाही तर पुढील 8-10 दिवसामध्ये खरं तर आता सांगितल्याप्रमाणे आम्ही मोठी कार्यवाही या शहरामध्ये निश्चित करू आणि साहजिकच त्याचा महापालिकेला त्राससुद्धा होऊ शकतो, याची महापालिकेने नोंद घ्यावी अशा प्रकारची खरं तर विनंती आम्ही करणार आहे. आज खरं तर आमदार साहेब नगर शहरामध्ये नाही आहेत. आमदार साहेब आल्यानंतर आम्ही आमदार साहेबांसुद्धा कानावर हा विषय घालणार आहे की महापालिकेच्या कामामध्ये आज तसं जर पाहिलं खरं तर महापालिकेचे जे आयुक्त आहेत, प्रशासक म्हणून ते महत्त्वाची भूमिका आहेत. अहिल्यानगर शहराचे 38 प्रभागातले जे नगरसेवक आहेत त्यांचे ते स्वतः नगरसेवक आहेत, म्हणजे नगरसेवकासारखं महापौर उपमहापौरसारखं काम करत तर आज त्यांनी करणं गरजेचं आहे. परंतु त्या कामामध्ये कुठेतरी कमीपणा, कमतरता जाणून येते अशा प्रकारचा भाससुद्धा आम्हाला या ठिकाणी होत आहे. तर आयुक्त साहेबांनी याची दखल घ्यावी अशा प्रकारची विनंती आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी उपायुक्त मुंडे साहेबांनी केलेलं आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.